नाव किरण भाऊ कांबळे, तुळजापूर जिल्हा अध्यक्ष. मी AB force म्हणून संघटनेमध्ये काम करत असताना तुळजापूर शहरातली पहिली प्रमुख मागणी अशी आहे समाज बांधवाची, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा पूर्ण आकृती पुतळा झाला पाहिजे. गेल्या वर्षी 1 ऑगस्ट 2024 रोजी ज्या ठिकाणी भूमिपूजन झालं, उद्घाटन झालं, एक वर्ष झालं ते कुठलेही कोणत्याही प्रकारचं काम चालू नसल्यामुळे आज आम्हाला उपोषण करायला भाग पडतं. मागणी आहे त्या त्या ठिकाणी सोय सुविधा, आमचे समाज बांधव हजारो संख्येने उपस्थित राहतात. त्या ठिकाणी लाखोची संख्या, हजारो संख्येने लोक वंदन करण्यासाठी येतात. त्या ठिकाणी सोयी सुविधा काय नसल्यामुळे उपलब्ध करून देण्यात यावी. तिसरी अशी मागणी आहे, आपल्या तुळजापूर शहरातल्या अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी <clears throat> जे समाज मंदिराचं जे गेल्या 4-5 वर्षापासून तिथं कामाची नुसती सुरुवात करतो करतो म्हणून त्या ठिकाणी आतापर्यंत ही समाज मंदिर बांधण्यात आलं नाही, ती लवकरात लवकर करण्यात यावं. हा, आणि ज्या परत आणखीन एक दोन दोन तीन विषयाची त्यांची मागणी जी आहे ती प्रमुखपणे आम्ही ती मागणीसाठी आम्ही आज लक्षणीय उपोषण करत आहोत. ह्याच्या लोकशाही मार्गाने जी पुढील काय आंदोलन करता येईल लोकशाही पद्धतीने करण्यात येईल.